Nagpur मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यासाठी महामेट्रो आणि आशियाई विकास बँकेमध्ये सामंजस्य करार झाल्याचं पाहायला मिळालं. Nagpur मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यासाठी एक हजार पाचशे सत्तावीस कोटींचं अर्थसहाय्य मिळणार आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये Nagpur विधान भवनात हा सामंजस्य करार झाला आणि या करारावर स्वाक्षरी सुद्धा करण्यात आली आहे. Nagpur च्या दहा लाख नागरिकांना या मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याचा लाभ घेता येणार आहे, फायदा होणार आहे. Nagpur मेट्रो प्रकल्प टप्पा दोन मुळे Nagpur शहरासह परिसराच्या गतीनं विकास होईल असं सुद्धा वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. आणि हा नेमका टप्पा कसा असणार आहे आपण एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. खापरी ते M I D C E S R दरम्यान अठरा पूर्णांक पाच किलोमीटरचा हा प्रवास. Nagpur मेट्रो रेल प्रकल्प टप्पा दोन पाहतोय. ऑटोमोटिव्ह स्क्वेअर ते कन्हान नदी दरम्यान तेरा किलोमीटर असा प्रवास. प्रजापती नगर ते ट्रान्सपोर्ट नगर दरम्यान पाच पूर्णांक सहा किलोमीटरचा प्रवास. लोकमान्य नगर ते हिंगणा दरम्यान सहा पूर्णांक सात किलोमीटर. एकूण त्रेचाळीस पूर्णांक आठ किलोमीटरचा मार्ग दहा लाख रहिवाशांना याचा फायदा होणार आहे.